तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रातील मतदार याद्यात कोणताही घोळ झालेला नाही, निवडणूक आयोगाने स्पष्ट केले. काँग्रेसला 60 पानी उत्तर. आता स्वस्त होणार मोबाईल रिचार्ज, BSNLची लवकरच 5G सेवा. एअरटेल, जिओ, वोडाफोन व आयडियाला बसू शकतो फटका, लोक BSNLकडे वळू लागले. लाडक्या बहिणींना नवीन वर्षाची भेट, डिसेंबरचा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात. तूर्त 1500 रुपये मिळणार, 2100 रुपयांसाठी वाट पाहावी लागणार. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांचे एकत्रित आर्थिक संबंध, अंजली दमानिया यांचा गंभीर आरोप. अल्लू अर्जुनची 3.5 तास चौकशी, चित्रपटगृह चेंगराचेंगरी प्रकरणी पोलीस ठाण्यात हजेरी. फडणवीस रेकॉर्डवर खोटे बोलले, प्रणिता शिंदेंचा आरोप. सरकार बीड व परभणीचे प्रकार दाबते, सरकारच्या विभागात समन्वय नाही. महापुराचा धोका निर्माण करणाऱ्या अलमट्टीची उंची वाढवण्यात अनेक अडचणी, तब्बल 1 लाख हेक्टर भूसंपादन करावे लागणार. शेतकऱ्यांना 15,000 देण्यात येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. शेतकरी सन्मान योजनेत राज्याचाही वाटा. सरपंचाच्या हत्येला 16 दिवस उलटूनही मुख्य आरोपी मोकाट, मस्साजोग प्रकरण, CIDसह बीड पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह. JNP इथून मुंबई 40 मिनिटात, नवीन वर्षात 2 ई-स्पोर्ट बोटी धावणार, 38 कोटींचा निधी मंजूर. नितेश राणेंना कांद्याचा हार, पोलिसांनी शेतकऱ्याला ताब्यात घेतले. मुंबईकरांचा पाव महागला अन वडाही महागाईचा फटका. वडापावसाठीचा पाव 37 पैशांनी तर वडापाव 2 ते 3 रुपयांनी महाग. 10 लाख मुंबईकरांना देणार BCG लस, क्षयरोगग्रस्त मुंबईकर 53 हजारांवर संख्या. बावनकुळेंनी नाकारलेला रामटेक बंगला पंकजा मुंडे यांनी स्वीकारला. राजकीय वर्तुळात अशुभ मानला गेलेला रामटेक पुन्हा चर्चेत. सोशल मीडियावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बदनामी, 12 जणांवर गुन्हा दाखल. 4 दिवस थंडी अन पावसाचे, 26 ते 29 डिसेंबर दरम्यान 16 जिल्ह्यात पावसाची शक्यता. महसूलच्या बदल्यांसाठी मंत्रालयात चकरा माराव्या लागणार नाहीत, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची ग्वाही. स्वच्छ कारभाराचा मांडला रोडमॅप. जिकडे दृष्टी जाईल तिकडे तुफान बर्फवृष्टी, चौघांचा मृत्यू. काश्मीर, हिमाचल प्रदेशात तडाखा, हजारो वाहने अडकून पडली, वीजही नाही. 2 दिवसांमध्ये आणखीन बर्फवृष्टीचा इशारा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.